महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते पृथ्वीराज बाबा चव्हाण आपल्यासोबत आहेत. बाबा, संसदेमध्ये अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशन गाजतंय हे सध्याच्या घडीला वक्फ बोर्डच्या सुधारित याचिकेवर, सुधारित बिलबद्दल मोठ्या प्रमाणामध्ये जे आहेत ते आरोप प्रत्यारोप या सगळ्यांच्या बाबतीत चाललेले पाहायला मिळत आहेत. आपण देखील दिल्लीमध्ये बराच काळ होतात, नेमकं काय करू पाहतं हे सरकार?
नाही बाब, मी वक्फ बोर्डचा कायदा पाहिलेला नाही आहे, आजच त्यांनी मांडलेला आहे, तर मी कायद्याचा अभ्यास करून त्यावर बोलेन. पण त्यांना काही करून ध्रुवीकरण करायचं आहे, कारण त्यांना आता या येणाऱ्या निवडणुका फार महत्त्वाच्या आहेत, हरियाणा, महाराष्ट्र, झारखंड. आणि त्या निवडणुकामध्ये जर सत्तांतर झालं, भाजपचा पराभव झाला आणि इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडीचं सरकार आलं, तर मग दिल्लीतलं मोदी सरकार काही फार काळ टिकणार नाही. कारण ज्या नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या पाठिंब्यावर हे सरकार चाललेलं आहे, त्यांना देखील तिथं मुस्लिम मायनॉरिटीच्या लोकांच्याबद्दल तिथेही खूप मोठा समाजहित आहे. आणि त्यामुळं अशी एकेरी भूमिका जर भाजपने घेतली, मग ती वक्फ बोर्डाची बिलाची असेल किंवा चर्चा न करता लोकांना विश्वासात न घेता केली, तर मग सरकारच्या स्थिरतेवर त्याचा परिणाम होईल. कारण चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या दोन्हींच्या राज्यामध्ये खूप मोठी मायनॉरिटीची संख्या आहे आणि त्यामुळे त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय मोदींनी जर हे पाऊल टाकलं असेल तर मग त्यांना अडचण येईल.
जे कायदे लागू आहेत वक्फ बोर्डाचे ते सध्या खूप कठोर आहेत, ते शिथिल करायचं म्हणून हे बिल आणलेलं अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आहे. खरंच हे कायदे कठोर आहेत म्हणून होतंय की काही वेगळा चित्र निर्माण करण्याचं चित्र आहे?
नाही, मी सांगितल्याप्रमाणे मी कायदा पाहिलेला नाही, त्यावर चर्चा केलेली नाही. मी आमच्या सहकार्याची मी चर्चा करेन आणि नंतर बोलेन. पण त्यांना त्याची प्राथमिकता कशाला देत आहे? शेतकरी आज आत्महत्या करतायत. महाराष्ट्रामध्ये देशातल्या आत्महत्यापैकी 37% आत्महत्या महाराष्ट्रात होत आहेत. प्राथमिकता काय आहे? आज लोकांना रोजगार नाही आहे, लोक बेरोजगार लोक फिरतात, महागाईवर तुमचं नियंत्रण तुम्हाला करता येत नाही. आणि तुम्ही आता फाळणीचा दिवस हा काळा दिवस बनवायचा ठरतोय. म्हणजे यामध्ये जनसंघाची काय भूमिका होती? तुम्ही मुस्लिम लीग बरोबर संयुक्त सरकार स्थापन केलं, हा इतिहास विसरला का? आणि त्यामुळे लोकांचे प्रश्न सोडून हे काहीतरी कुठेतरी भडकवायचा प्रयत्न करतायत. त्यांना धास्ती आहे की जर महाराष्ट्राची आणि हरियाणाची निवडणूक आपण हरलो तर केंद्रातलं मोदी सरकार राहणार नाही, आणि त्याकरता मग कुठेतरी ध्रुवीकरणाचे प्रयत्न होत आहेत का ते पाहत आहेत. पण माझा सरकारला सल्ला आहे की बांगलादेशमध्ये काय चाललं आहे त्याच्याबद्दल चिंता करा, काळजी करा. इथं त्याचे परिणाम भारतावर होतील का? तिथले हिंदू जे समाजातली माणसं आहेत ती इकडं येतील का, आपल्याला निर्वासित म्हणून येतील का? हा फार गंभीर प्रश्न आहेत. मोदी बोलायला तयार नाहीत. आज आमची अपेक्षा होती की मोदींनी नेतृत्व करून संसदेमध्ये स्वतः त्यावर भाष्य करायला पाहिजे होतं आणि सगळ्यांना सांगितलं पाहिजे होतं की भारत काही वेडावाकडं काही झालं तर खपवून घेणार नाही. पण मोदी अगदी निमूटपणे मान खाली घालून बसलेले आहेत. ही काही भारताच्या नेत्याचं हे काही फार अभिमानास्पद वागणं नाही आहे.
नक्की. महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये चांगलं यश पाहायला मिळालं आणि या यशानंतर आता उद्धव ठाकरे जे आहेत ते काँग्रेस नेत्यांना भेटायला गेले आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली की या काँग्रेस नेत्यांना भेटण्याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री पद हे कदाचित महाविकास आघाडीचं म्हणून चेहरा म्हणून उद्धव ठाकरेंचा घेऊ शकला जातो, महाविकास आघाडीचा पुढे नेऊन गेला जाऊ शकतो. अशी काही चर्चा महाविकास आघाडीमध्ये चालू आहे का? असे काही प्रकार महाविकास आघाडीमध्ये चालू आहेत का?
ते बघा, ते का गेले होते, कोणाला भेटले याची मला काहीच माहिती नाही आहे. परंतु पहिल्यांदा आमच्या समोरचं उद्दिष्ट आहे ते निवडणूक जिंकणं. मग मुख्यमंत्री पदाचा प्रश्न नंतर येतो. तर आत्ता सर्वांनी मिळून योग्य लवकरात लवकर योग्य ते जागा वाटप करून घेतलं पाहिजे, तिथं योग्य चांगले उमेदवार दिले पाहिजेत. बऱ्याच ठिकाणी लोकसभेला आम्हाला आमचे सर्वात चांगले उमेदवार आम्ही देऊ शकलो नाही, त्याबद्दल लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. त्यामुळे नंतर मुख्यमंत्रीपदाचा विषय निर्णय होतो. निवडणूक जिंकला तर मुख्यमंत्रीपद, आणि त्यामुळे निवडणूक जिंकण्याकडे प्रत्येकानं आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. महाराष्ट्राची परंपरा आहे की सर्वात जास्त ज्या पक्षाचे आमदार निवडून येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो आणि त्या पक्षाचे मग श्रेष्ठी असतील ते नाव ठरवतील.
पण हे चर्चा झाली आहे का तिघांमध्ये बसून की सगळ्यांचे जास्त आमदार येईल त्यांचा मुख्यमंत्री? आधीच चर्चा, आधीच चेहरा देऊन काय फायदा?
नाही, बघा, ही चर्चा झाली की नाही मला माहिती नाही, पण मी तुम्हाला परंपरा सांगतोय का. आता आम्ही 99पासून काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार आहे, नंतर महाविकास आघाडीचं सरकार झालं. उद्धवजी ठाकरे यांना आम्ही मुख्यमंत्री केलं कारण त्यांचे सर्वात जास्त आमदार होते. तर तिथं काय चर्चा झाली आहे, त्यांनी काय मागणी केली आहे, ही तुमची चर्चा, मला त्यात काही माहिती नाही.
आपण स्वतः या सगळ्या निवडणुकीच्या काळामध्ये आता जाहीरनामा जो आहे ते जबाबदारी तुमच्यावरती आहे. नेमकं घोषणांचा पाऊस जो आहे तो सरकारकडून पडला जातोय, लाडकी बहीण योजना, लोकप्रिय घोषणा ज्या आहेत त्या पाहायला मिळत आहेत. तुमच्या जाहीरनाम्यामध्ये असं काय पाहायला मिळेल?
नाही, आता आमचा जाहीरनामा पूर्ण झाला की आपल्याला निश्चितच तो आपल्याला दिला जाईल. आत्ता काँग्रेस पक्षाची जाहीरनामा समिती आहे, त्यांची प्राथमिक बैठक काल झाली. आता आमचा एकदा प्रारूप आराखडा संपूर्ण झाला की आम्ही मग मित्रपक्षांशी चर्चा करू आणि आमचा संयुक्त जाहीरनामा येईल. आता घोषणांचा पाऊस पाडणं किंवा महिलांना जे त्यांनी 1500 रुपये दिले ते देणं योग्यच आहे, कारण ज्या प्रकारे नरेंद्र मोदींनी किमती वाढवल्या होत्या, घर चालवणं अवघड झालं होतं. ज्या प्रकारे डिझेल, पेट्रोल, गॅसच्या किमती वाढवल्या गेल्या, एका एका गॅस सिलेंडरची किंमत 400 रुपये 1100 रुपये घेतली, हे महिलांच्याकडून हे पैसे वसूल केले गेले. मग आज घरगुती जीवनावश्यक वस्तूवर GST लावला गेला, त्यातून किती पैसे गोळा करतात. एकंदरीत महागाईचा उच्चांक झालेला आहे. आणि तुम्ही खिशातून 10 वर्ष तुम्ही महागाई वाढवून पैसे लोकांच्या खिशातून काढून घेतले, आता त्यांना 1500 रुपये देत आहे, हे दिलेच पाहिजेत. आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये काय करायचं त्याचा विचार करू, पण 1500 रुपये हे बिलकुल पर्याप्त नाहीत, त्यापेक्षा अधिक दिले पाहिजेत. आणि हा कार्यक्रम सरकारचा आहे, हा भाजपचा नाही. आज भाजपचे कार्यकर्ते फिरून आम्ही काहीतरी केलं असं दाखवायचा प्रयत्न करतात, आम्ही पैसे देतोय, त्यांचा काही घरगुती छापखाना नाही आहे. हे जनतेच्या पैशातले पैसे आहेत. आता आहेत का नाही आम्हाला माहिती नाही, कारण जेव्हा लाडकी बहीण घोषणा केली त्यांनी 46,000 कोटीचा खर्च दाखवला, पण बजेटमध्ये 10,000 टाकलेले आहेत. म्हणजे त्यांना फक्त निवडणुकीपुरतीचीच तरतूद का केली त्यांनी, याचं उत्तर दिलं पाहिजे. तर मला वाटतं की जनतेच्या कल्याणाकरता योजना करणं ही सरकारचं कामच आहे. त्यांनी केलं असेल तर आम्ही त्याबद्दल निश्चित बदल करू, कारण ही रक्कम पर्याप्त नाही असं आमचं स्पष्ट मत आहे. आम्ही तेलंगणामध्ये ही घोषणा केली आणि अंमलात आणली, कर्नाटकमध्ये त्याआधी आम्ही घोषणा केली तर अंमलात आणली, आणि त्यामुळं काँग्रेसचीच गोष्ट आहे.
बदल म्हणजे नेमकं काय, रक्कम वाढवणे की योजनेला पर्यायी काहीतरी वेगळा उपलब्ध करून देणे?
नाही नाही, पर्याय वगैरे नाही. आम्ही त्यातल्या अटी ज्या अटी आहेत की उदाहरणार्थ तिथं वयाची मर्यादा नसली पाहिजे किंवा अच्छा इतर गोष्टी आहेत. कधीही तुम्हाला वेळेची मर्यादा की याच्या तारखेच्या आत अर्ज करा असं म्हणायचं जाते. आमच्या काळामध्ये आम्ही दिल्लीमध्ये असताना UPA सरकारनं पहिल्यांदा नागरिकांना हक्क दिले आणि त्या हक्कांना पूर्ण करण्याचा कायदा केला. राईट्स बेस्ड लेजिस्लेशन त्याला म्हणतात, हक्कावर आधारित कायदे. तशा प्रकारे आम्ही करू. कुठलंही सरकार आलं, कधी आलं तरी पैसे नाहीत, आता दिले, लेट झालं असं आम्ही सबब सांगणार नाही. तर त्या प्रकारे आम्ही कायदे करू आणि रक्कमच्याबद्दल आमची चर्चा चालू आहे.
अच्छा, शेवटचा प्रश्न बाबा, लोकसभा निवडणुकीच्या वेळी जागा वाटपामध्ये बराच काळ गेलेला पाहायला मिळाला. आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, 288 जागांचं वाटप करायचं आहे. कुठपर्यंत चर्चा या सगळ्या सुरू झालेल्या आहेत, नेमका फॉर्म्युला काय ठरणार आहे? काँग्रेस मोठा पक्ष लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला, विधानसभेला देखील पाहायला मिळेल.
नाही बघा, जागा वाटपाची ही काही फार सोपं नसतं गणित, पण त्याला काही सूत्र आहेत, काही फॉर्म्युला आहेत. मला वाटतं जर प्रामाणिकपणे आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये 10 वर्षाच्या भाजपच्या सत्तेनंतर सत्तांतर करायचं हा निर्णय घेतला असला तर आपण मेरिटवर जागा वाटप करू, त्यात मला काही अडचण वाटत नाही. पण त्याला वेळ द्यावा लागेल, बसावं लागेल एकत्र, कारण कार्यकर्त्यांच्या आता सरकार येतं आहे म्हणून कार्यकर्त्यांचा फार उत्साह वाढलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की बरेच अर्ज आमच्याकडे आलेले आहेत, कारण सत्तांतर नक्की होणार हे आता लोकांना माहीत झालेलं आहे. भाजपचं जे लोकसभेमधलं परफॉर्मन्स आहे त्यांना असं ते भासवायचा प्रयत्न करतायत की नाही लोकांचा राग होता तो निघून गेला, आता सगळं काय आलबेल आहे. आलबेल बिलकुल नाही. लोकांना उलट हा विश्वास झाला की मोदींच्या सरकारचा पराभव करता येतो आणि त्यामुळे विधानसभेमध्ये आणखी दारुण पराभव झालेला तुम्हाला दिसेल.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद बाबा. तर महाराष्ट्रामध्ये सत्तांतर जे आहे ते नक्कीच यंदाच्या विधानसभाच्या निवडणुकीला होणार आहे, अशा प्रकारचं वक्तव्य Prithviraj Chavan यांनी केलेलं पाहायला मिळालं. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.